सद्गुरूंच्या बैठकीसाठी निघालेल्या सासू सुनेला मागून आलेल्या कांद्यानं भरलेल्या ट्रकनं जोरदार धडक दिली. धडकेत दोघींचा जागीच मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना रविवारी सकाळी पावणे आठच्या सुमारास मंगळवेढ्यातील दामाजी कारखाना रोडवरील बायपास जवळ घडली. रेणुका विजय तासगावकर वय अडोतीस आणि शालिनी पांडुरंग तासगावकर वय छप्पन्न, दोघी राहणार धर्मगाव रोड, दुर्गामाता मंदिर, मंगळवेढा अशी मृतांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास रेणुका व शालिनी या दोघी दुचाकी एम एच तेरा पी एम तीस चौऱ्याऐंशी वरून सद्गुरूंच्या बैठकीसाठी घरून निघाल्या होत्या. त्या धर्मगाव बायपास मार्गाने नेनेमळा दामाजी कारखाना चौकाकडे जात असताना मागून आलेल्या कांद्यानं भरलेल्या ट्रक क्रमांक के ए शून्य एक ए बासष्ट एक्क्याण्णव न दुसऱ्या थांबलेल्या ट्रक एच आर अडोतीस ए सी छत्तीस बहात्तरला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर तो ट्रक डाव्या बाजूने जात असलेल्या दुचाकीवर आदळला. या धडकेत दुचाकीवरील रेणुका आणि शालिनी तासगावकर ट्रकच्या चाकाखाली सापडल्या आणि त्या दोघींचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमी ट्रक चालकाला ताब्यात घेऊन उपचारासाठी सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला आहे. अपघाताची नोंद विजय तासगावकर यांनी mangalwedha police ठाण्यात दिली असून पुढील तपास सुरू आहे.